नमस्कार, मी सौ मंजू सरोदे वाघमारे. मी प्रभाग क्रमांक बारा मॉडेल कॉलनी छत्रपती शिवाजीनगर इथून इच्छुक उमेदवार आहे आणि मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहत आहे. आणि माझा प्रभाग बघायला गेलं तर तिथं एस सी प्रभाग खूप जास्त आहे आणि वस्ती पातळी पण जास्त असल्या कारणाने जसं की अ, मंजाळकर वस्ती असेल, अ, गोखलेनगर असेल किंवा आपली वडार वस्ती असेल, तोफखान्यातील वस्ती असेल, ह्या अशा प्रभागांमध्ये माझ्या अनुसूचित जातीतील अनेक अ, घटक असे आहेत की त्यांच्यासाठी मला विकास कामं करणे गरजेचं आहे. मी मतदारांना एवढंच आव्हान करल की मतदार राजा तू जागा हो. आतापर्यंत सात वर्षामध्ये आपल्याला नगरसेवक नव्हते आणि ज्या ज्या ह्याच्या आधी जेव्हा नगरसेवक होते त्यांनी सुद्धा आपल्याकडे लक्ष दिलेलं नाहीये आणि त्याच्यानंतर सुद्धा आपल्याकडे आतापर्यंत कुणीच लक्ष दिलेलं नाहीये. तर मतदार राजा जागा हो आणि योग्य उमेदवारालाच मत कर. आपलं मत हे बहुमूल्य आहे, ते लाख रुपयापेक्षा पण कोट्यवधीने ते म्हणजे सांगता येणार नाही शब्दामध्ये, इतकं मोलाचं आपलं मतदान आहे. तर योग्य त्याच उमेदवाराला मतदान करावे.
नमस्कार, मी अ, तोफखान्यातली रहिवासी. पाहायला गेलं तर मंजू माझी वर्गमैत्रीण आहे, पण वर्गमैत्रिणीपेक्षा ती सध्या जे समाजकार्य करत आलेली आहे लॉकडाऊनच्या सुरुवातीपासून किंवा त्याच्या अगोदरपासून जरी म्हटलं तरी तिने खूप मदत केलेली आहे सर्वांनाच सुद्धा. पाहायला गेलं तर आमच्या इथे ती येऊन गेली आहे, तिने बघितली आमची कंडिशन कशी आहे, मुलांना खेळायला जागा नाहीये, मुलांना शौचालय नाहीये, आमच्यासाठी सुद्धा शौचालय नाही. इमर्जन्सीमध्ये मुलांना जर जायचं म्हटलं तर आम्हाला गाडीशिवाय जाता येत नाही, इतक्या लांब आमचं शौचालय आहे. आणि अं, आम्ही तर आता असंच ठरवलेलं आहे, सात वर्षामध्ये कोणी आमच्याकडे फिरकलेलं नाही. उमेदवारीच्या वेळेस येतात, आम्हाला निवडून द्या, आम्ही सगळं काम करणार आहे असं म्हणून जे आश्वासनं दिलेली आहेत आणि ते तर आमच्या दूरचेच आहे. आता मंजू तर आमच्या जवळची आणि आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की मंजू आमची सर्व प्रश्न सोडवेल. म्हणून ह्या वेळेस तर आम्ही ती जरी अपक्ष असली तरी आम्ही मंजूच्याच मागे अ, उभे राहणार आहे. आणि तिचे आतापर्यंतचे सगळे जे तिने ठेवलेले कार्यक्रम म्हणा किंवा महिलांच्या ज्या गरजा तिने पूर्ण केलेल्या आहेत त्या सगळ्या अप्रतिम तिने कामं केलेली आहेत. त्यामुळे आमचा सध्या तरी पाठिंबा फक्त मंजूसाठीच आहे आणि आम्ही अपेक्षा पण करणार आहे आणि तिच्या मागे हट्ट करून तिच्याकडून आम्ही कामं करून घेणार आहे, जरी तिला वेळ नसला मिळाला तरी. आणि इतकंच आम्ही मंजूविषयी बोलू शकते.